नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस मला खूप खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि हा बघा मंजिरीचा केकचा बॉक्स दिसतोय छोटासा. आणि आज आमच्या अहोंचा वाढदिवस आहे, त्यासाठी हे मी बोललेले ना तुम्हाला की मला ते घरगुती डेकोरेशन घ्यायचं आहे आणि कधी पण आपण बर्थडेला किंवा कुठल्या तरी फंक्शनला वापरू शकतो, तसं हे डेकोरेशन केलं आहे खाली असं छानपैकी.
तुझी सेल मिक्स होती त्याच्यातले आणि पुन्हा
चलो फोटो पण करा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhauji. Happy birthday to you. May God bless you. May God. शूटच करते मी.
पूर्ण टाका.
माझ्या गुड्डीला भरवतो.
सावीला आधी द्या, आधी सावीचा केक, आधी सावीचा बर्थडे. आ करा.
फुलं कुठं तुमची?
हे बघा, अनयने ना यांच्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलं आहे आणि त्याला प्रचंड आवड आहे ग्रीटिंग कार्डची, क्राफ्ट वगैरे. कोणाचा पण हे असेल ना तर तो ग्रीटिंग कार्ड आवर्जून बनवतो. हे बघा, हे असे ग्रीटिंग कार्ड बनवलं एकदम छान असं.
तेच वरती.
बघा, छान ग्रीटिंग कार्ड बनवलं. मी दाखवते, क्लोज घेऊन दाखवते तुम्हाला. आणि प्रत्येक वेळेला तो असं बनवत असतो.
वाकडं झालं.
फॉर लव. बरेच वर्षाने वगैरे असे आलेत भाऊजी आणि अनायसे आले भाऊजी आज. मग चला, मग म्हटलं चला आपण सेलिब्रेशन करूया छानपैकी. आणि माईने ती हेच घेतली भरवायला.
हे खायचं असतो काय?
Thank you, thank you, thank you.
या ये माझा बच्चा.
आणि ही godhadi आहे आणि जी मायेची ऊब म्हणतो ना, ती मी आज ह्यांना द्यायचा प्रयत्न करते. म्हणजे आपण हे ओळखतात का बघ, ही साडी कुठलीही साडी आहे, म्हणजे त्यांना आठवतंय का? तर ही एक साडी आहे.
आठवते तुम्हाला कुठली?
मम्मीचीच साडी आहे.
पण कधी घेतलेली वगैरे आठवते तुम्हाला?
दिवाळीत मला वाटतं ना.
दिवाळीत नाहीये, तर मी ही ना महेश जेव्हा फर्स्ट जॉबला लागले तेव्हा त्यांनी आई फर्स्ट पेमेंट त्यांनी आईला देऊन टाकलेला, तर आईने त्यांची आठवण म्हणून ही पैठणी घेतली होती.
अच्छा.
आणि तर त्याची ही godhadi मी ठेवून म्हटलं काय करणार ना, मग म्हटलं आज वाढदिवसाच्या दिवशी त्यांना ही गिफ्ट म्हणून द्यावी.
येडी येडी.
मी ओपन करून फुल दाखवते तुम्हाला. तर
जरा फुलून घे जरा.
हे बघा, ही फुल अशी डिझाईन आहे
Cake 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 cake.
आणि तिची अशी मी godhadi आपण रियूज पण म्हणू शकतो, एक गिफ्ट आठवण ही त्यांना मी दिले. आणि हा पैठणीचा असा पल्लू आहे, तिकडे तो कुठे सोडून
ए,
ते अशी त्यांना आठवण म्हणून दिले मी. आणि खरंच त्यांनी छान शिवली, मला जशी पाहिजे.
एका साईडला ही माझी लग्नातली नऊवारी आहे, ती घेतली आणि तिलासुद्धा वेगळा काठ लावला साडीचा आणि अशी डिझाईन करून घेतली.
बहीण तिच्यावरती.
आले की आम्ही घरी असे फोटो वगैरे काढत असतो आणि पूर्वी पण आम्ही अशी भरपूर अशी मजा करायचो घरी.
बघा, भरीताची छान अशी ग्रेव्ही तयार झाली. कारण काय भाजी करायची स्पेशल प्रश्न पडला तर वांग्याची भाजी केली आणि दुसरी एक मशरूम, काजू मशरूमची भाजी पण केले. आणि हा पुलाव आहे, हा मोकळा असा पुलाव, हा स्पेशल मेनू आजच्या दिवसाचा तयार केला होता. आणि ना रेसिपीचा तुम्हाला मला एक एक्सपिरियन्स आलेला सांगते की आपण एखादी गोष्ट शिकतो ना तर आपल्या डेली रुटीनमध्ये पण तिचा वापर होतो. आज जर म्हणजे मला असं आता प्रश्न पडला की काही करायचं, बाहेरून भाजी आणायची की काय, पण मला थोडीफार कॉन्फिडन्स आता आला की बाबा ही भाजी व्यवस्थित होते, जसं म्हणजे सिमिलर टू हॉटेलसारखी ग्रेव्ही होते माझी. आता मला थोडा कॉन्फिडन्स आला आहे. आणि किंवा पुलावचा पण तसंच. त्यामुळे आजचा पूर्ण मेनू मी घरीच बनवला. म्हणजे आपण एखादी गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करतो ना तर आपल्याला कुठे ना कुठेतरी त्याचा फायदा हा होतोच होतो. त्यामुळे मी नेहमी म्हणते की म्हणजे काहीतरी शिकत राहायचं, जसं जमेल तसं आपण कुठली एखादी गोष्ट करण्याचा प्रयत्न करायचा. आता मी जेवून घेतो आणि पुन्हा मग तुम्हाला थोडेसे घरी ना फ्रूट्स नाही आहेत, पण सर्वांना आता फालुदा खायचा आहे, मग म्हटलं साधा, एकदम साधा. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी अगोदर शेअर केले, तर आता मी तुम्हाला दाखवते. घरी हे शेवया पण करून घेतल्यात आणि सब्जा पाण्यामध्ये ऑलरेडी मी भिजत टाकला होता. आणि ड्रायफ्रुट्स आहेत आणि हा मँगो आईस्क्रीम तो घेतलाय. आणि पटकन असा होणारा हे करून टाकते.
यार काय हे काय
आणि मी सब्जा टाकला होता, सब्जा टाकून घेते.
थांब की नका थांब.
मोजक्याच इंग्रेडियंट्समध्ये हा फालुदाच मी तयार केला आहे. दूध, ड्रायफ्रूट्स, शेवया आणि मँगो आईस्क्रीम घेतला आहे. तरीसुद्धा इतका छान टेस्टी असा झाला होता ना, म्हणजे असं संध्याकाळची आपण रात्रीचं जेवल्यानंतर काहीतरी स्वीट डिश खायची की आईस्क्रीम पार्टी करतो, तर हे एकदम छान पटकन असं होणार आहे, काही विशेष लागत नाही त्यासाठी. पण आणि मुलं पण फार खुश झाली खाऊन. आणि आता त्यांच्या रिॲक्शन्स तुम्हाला दाखवते.
श्लोक, अनय, या दोघं पण या. हे बघा, हे आमची पोरं बघा, बघा त्यांची एक्साइटमेंट. ए नंतर सांगा कसं झालंय ते. हा खा ना, हळू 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 हळू.
मस्त आहे.
मिक्स कर, मिक्स कर. हा काय करायचं? काय करायचं? स्पेशल तिच्यासाठी एक ग्लास बनवते आणि सांग मला खाऊन कसं झालं ते. फरमाईश बघा काय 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 काय. आज सकाळपासून काही नाही काही असं चाललंय. जेवढं काय मला जमतंय तेवढं मी बनवायचा प्रयत्न केलाय.
छान झालं.
आणि तिला ना मी सांगितलं होत्या साड्या आण, तर तिला आता गणपती येते, आमची गणपतीची तयारी पण आता सुरू झाली. तर मग एक दोन साडी आणायला सांगितली, तर तिची एक साडी आणले. आता बघू किती तिला वापरते ते, जरा तिला वापरून वापरून झालं की मग तिला देऊन टाकते. तिला ती मला फार कलर पण फार आवडला, मग म्हटलं मग मला दे इथे चला आता होतील, आता सर्व प्रोग्राम सुरू होत आहेत, तर तिच्याकडून घेतले. आणि ती पण आले साडी आणि आता मला म्हणते तुझ्यातली एक साडी दे ह्याला मला. तर आम्ही असंच म्हटलं आता असं साड्या भरपूर घेण्यापेक्षा मग ते आली तर एकदा दोनदा नेसून साड्या असं छान हे व्हायचं, तयार वगैरे होता येतं मग त्यासाठी. आणि असंच आमचं काय नाही काय ते असं दोघींचं आल्यावरती चालूच असतं. मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं, ते आले की मी असं काय नाही काय ते बनवून घेते. तर तसं आता साडीचं पण मला वेळ मिळाला तर मग तिच्याकडून मी नाही ह्यावेळेला नऊवारी शिकून घ्यायची आहे. तिला नऊवारी येते, तर मला आता शिकून घ्यायची आहे ती नऊवारी. तर मी ती ट्राय करणार आहे. आणि जर शक्य झाल्यास तर मी शूट करेन आणि तुम्हाला पण दाखवेन. जर मला यायला आली तर नक्की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन कशी नऊवारी होते. ॲक्च्युली तिला पण बोलायचं, पण अजून ती पण एवढी फॅमिलियर नाही आहे कॅमेऱ्यासोबत, त्यामुळे थोडंसं कमी येणं होते. जसं जसं ती येईल तसं तसं मग मी तुम्हाला दाखवेन तिला पण. आणि आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि असंच माझ्या व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.